नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात तुम्ही सर्व? सुप्रभात. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आता वाजलेले आहेत सकाळचे दहा आणि मी आज लवकर आलेलो आहे मामाच्या गावाला, कारण की किरण गेलेली आहे मुंबईला, त्याच्यामुळं आता लवकर आलो. देवपूजा वगैरे करायची आहे आणि दोन दिवस ब्लॉग आले नाही आपले, तर थोडीशी गडबड चालू होती. काय चालू आहे ते तुम्हाला दोन दिवसात कळेलच. आणि थोडीशी गडबड चालू आहे, अजून एक चार पाच दिवस गडबड राहील आणि त्याच्यानंतर आपले ब्लॉग्स रेग्युलर राहतील. पण म्हटलं आज किती काही झालं तरी ब्लॉग करायचाच, कारण की किती गडबड असली तरी तुमच्या भेटीला जर मी आलो नाही तर मला पण करमत नाही. चला मित्रांनो, आपण मामाच्या गावाला आलेलो आहे. आता बरीचशी कामं आहे आज. पप्पांच्या साईटवर पण जायचंय, कारण की तिथं फवारणारी माणसं येणार आहेत. अं, पावसाळा आहे त्याच्यामुळे थोडंसं तण वाढलेलं आहे तिथे, त्याच्यामुळे ते फवारायला पण येत आहेत. चला आता आपण पहिले देवपूजा करून घेऊ, सगळ्यांना भेटू. पोरं पण आलेली, आज लवकरच आली, त्यांना सांगितलेलं लवकर येत जा, अकराच्या आत आपलं हॉटेल रेडी पाहिजे कस्टमरसाठी. पोरं पण लवकर आलेली आहे, साफसफाई वगैरे करतायत, फॅब्रिकेशनचं पण मागं काम चालू आहे. आपण देवपूजा करून घेऊ पटकन. चला मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज दिवसभर काय काय घडते हे तुम्हाला सगळं दाखवत राहतो. चला तर आपल्या ब्लॉगला आपण चालू करूया. आपली साफसफाई चालू आहे, एकदम व्यवस्थित झालेली आहे रेडी, दहा एक मिनिटात होईल. आणि इथं फुलं पण आणून ठेवलेली आहेत देवपूजेसाठी. आता आपण पटापट देवपूजा करून घेऊ. मित्रांनो, छान अशी देवपूजा झालेली आहे आपली. खूप प्रसन्न वाटलं सकाळी सकाळी देवपूजा केल्यानंतर. आणि रोजच वाटतं ज्यावेळेस आपण रोज देवपूजा करतो तर असं खूप प्रसन्न पण वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते आपल्यामध्ये. तर चला, मावशींनी आणलाय चहा सकाळी सकाळी लवकर आल्यामुळे. Good morning. चला आता चहा पिऊन घेऊ. बाकीची ही फुलं पहा मित्रांनो, किती छान आली, किती छान दिसत आहेत पावसाळ्यात, एकदम अशी फुललेली आहेत. आणि ही झाडं पण खूप छान झालीत. आता पावसाळा आला का जरा बरंच वाटत. आमच्या दीपकची चालली आहे ढाब्याची साफसफाई, तिकडे फॅब्रिकेशनचं काम चालू आहे. पाऊस पडायला चालू झालेलं आहे. पाऊस किती पडला तरी चालेल, पण लाईट नाही गेली पाहिजे. <laughs> म्हणजे लाईट गेलं आपल्या हॉटेल जे आहे त्याला काही प्रॉब्लेम नाही, त्याला आहे इन्व्हर्टर बॅकअप. पण आपलं जे फॅब्रिकेशनचं काम चालू आहे ते लगेच थांबतो बाबा, लाईट गेलं का. पाऊस पडतोय तरी पण काम चालू आहे आपलं.
मला म्हणलं तू इथं रायटर म्हणून राहा लिहायला.
याला पण तुम्ही पाहू शकता पत्रे टाकून झालेले आहेत, हे शेडचं काम झालेलं आहे याचं पण. इकडं आता हे फक्त पाईप वळवून घ्यायचेत म्हणून एवढा एरिया सोडलाय टाकायचे, बाकीचं हे सगळं इकडे झालेलं आहे टाकून. आता पावसाच्या पाण्याचं टेन्शन नाही. चला मित्रांनो, आता जाऊया आपण पप्पांच्या साईटवर, कारण की ते फवारायला येत आहेत. मी सकाळी सकाळी म्हणजे थोडंसं लेट ब्लॉग चालू केला. मी सकाळी साडेआठ वाजताच आलेलो इथं. टँकर वगैरे भरायचं होता आपल्याला, मग टँकर वगैरे भरून घेतला पहिला, कारण की फवारणीवाल्यांना पाणी लागत होतं. मग आपलं टँकर वगैरे भरून ठेवला आणि आता मग जाऊया, कारण की फवारणीवाल्यांचा आता फोन येईन का आम्ही येतोय म्हणून. पावसाचं पण काय खरं वाटत नाही आज मला, पाऊस येतोय. पाऊ फवारणं जाणं खूप महत्वाचं आहे. आणि जी झाडं आहेत या झाडांना सुद्धा एक फवारणी घ्यायची. आता पाहूया पाऊस कसं आपल्याला साथ देतोय कशी नाही. आणि आता आपण चाललोय पप्पांच्या साईटवर मामाच्या गावावरून, आणि पाऊस पण चालू झालेला आहे, पाहू शकता तुम्ही, चांगलाच पाऊस चालू झालाय आता. फवारणीवाल्यांना फोन केलाय आता, ते उघडू द्या जरा आता थोडस, कारण की पावसात काय औषध मारता यायचं नाही. पण तरी पण आपण तिकडं जाऊया, कारण की पप्पांच्या साईटवर चाललंय पेव्हिंग ब्लॉक टाकायचं काम. चला, मस्त वातावरण झालंय पण पावसाचं. मित्रांनो, पावसाळ्यात जी मजा येते ना ती माझ्या कोणत्याच ऋतूत येत नाही तसं पाहायला गेलं तर. मस्त हिरवगार हिरवगार सगळा परिसर झालेला असतो, एकदम फ्रेश फ्रेश. आणि तुम्ही पाहू शकता आता पाऊस पडतोय, पण हे पावसात भिजायची मजा सुद्धा काही वेगळीच आहे. आणि इथून आपला लेण्याद्री गणपती जो आहे तो किती सुंदर आणि छान दिसतोय. आता हा डोंगर सुद्धा एकदम हिरवागार होत चाललेला आहे पावसामुळे, तुम्हाला दाखवतो आता. हे पहा तुम्ही मित्रांनो, छान असा पाऊस पडतोय. आपला टँकर इथं उभा आहे आणि पुढे तिकडे लेण्याद्री गणपती मंदिर आहे. आणि आता डोंगर पण हळूहळू हिरवागार होत चाललेला आहे. हे आपली मर्सडीज, आपला टँकर आणि ही पप्पांचं शेरकर ग्रीन सिटी प्रोजेक्ट पाहू शकता तुम्ही. तिकडे पप्पांचं ऑफिस आहे. आता आपण जाऊया ऑफिसवर, तिथे पेविंग ब्लॉक टाकायचं काम चालू आहे. चला आता जाऊया ऑफिसवर. पप्पांच्या साईटवर पेविंग ब्लॉकचं काम चालू आहे. इथं पाऊस पण येतोय, काम पण चालू आहे. पप्पा पण येत आहेत आता, त्यांना भेटू. पाऊस उघडलेला आहे आता आणि आपण काय मटेरियल घेण्यासाठी आलोय जुन्नरला, कारण की कस्टमर वगैरे आता चालू होतील आणि आजपासून आखाड पण चालू झालाय म्हणल्यावर नॉनव्हेज साठी लोक येणार म्हणजे येणारच आपल्याकडे मामाच्या गावाला. त्याच्यामुळे आपल्याला नॉनव्हेज पण घेऊन जायचंय, चिकन आणि काही मटेरियल पण घ्यायचे, त्याच्यासाठी आपण जुन्नरला आलोय. आता माझ्या मित्राला भाजीपाला सांगितलेला आहे, तो आता इथं आणून देईल आपल्याला. चिकन पण घेऊया, केपी मार्टला पण आपल्याला जायचंय काही मटेरियल घ्यायला. तर चला आधी आपण भाजीपाला घेऊया आणि मग केपी मार्टला जाऊन मटेरियल घेऊन चिकन घेऊन मग जाऊया परत मामाच्या गावात. आणि हा पावसामुळे फवारणीवाले पण आले नव्हते, आता पाऊस थांबलेला आहे त्याच्यामुळे त्यांना पण फोन करतो, येणार आहेत का आता आपलं सगळं, कारण की रेडी आहे, औषध पाणी वगैरे सगळं रेडी आहे. त्यांना पण फोन करूया, येणार का येणार असेल तर मग ते पण फवारून घेऊया. मित्रांनो आपण आलोय भाजी मंडईमध्ये भाजीपाला घेण्यासाठी. मित्र गेलाय बाहेर, तो म्हणला करून ठेवले दुकानावर आणि जाऊन घे बाब, यावेळेस जरा मला सहकार्य कर. म्हटलं ओके चालते, मित्रच मित्राला सहकार्य करतो. नाही त्याची मम्मी आता आहे. चला घेऊया आपण आता आणि जाऊया केपी मार्टवर. जास्तच पाणी साचते इकडं आणि आपला भाजीपाला पण घेतलाय आपण जो लागतो तो. चला गाडी ऍक्च्युली तिकडे लावलेली कारण की एवढ्याशा रोड मधून गाडी येत नाही आतमध्ये. आपण आलोय आता केपी मार्टला, जे घ्यायचे ते आता तिकडे सिद्धेश बाजरी काढतोय, तूर डाळ घेतली, दूध तर सकाळीच नेले. निखिल काढतोय लिस्ट. सगळ्यांची गडबड चालू आहे. आपण पण आपलं मटेरियल घेऊ पटकनी आणि निघू पटकनी, बाकी सगळं आहेच आहे आपल्याकडे. चलो आपण पोहोचलो आता मामाच्या गावाला आणि आपलं टॉयलेट बाथरूमचं जे बांधकाम करायचं आहे तर ते बांधकामवाले आले, त्यांना दाखवतो आता. काय करावं लागेल?
टाईल बसायची म्हणजे टाकी मारावं लागते.
हा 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 त्याला आतमधून मी काय म्हणतो का आता हे हे जे बांधकाम आहे हे आठ आठ फुटापर्यंत वाढवायचं.
आठ फुटाचा.
हा
हे
आता हे किती किती फुटाचे? साडेचार असलो, चार नसेल, साडेचार पाच असेल जवळजवळ. सहा तेच आता वाढवायचं.
नाही, याच्या इथं शिल्लक नाही का?
नाही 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 ते काही शिल्लक नाही.
मग आता इट कोणत्या
ईट आपली ही आणायची, सिमेंटची आणायची.
सिमेंट घ्या.
हा ती नाहीच का ठोकळा असो सिमेंटचा, पहिली ती नाही, पहिली आपली नॉर्मल विटी.
मग ही पहिली तीच आहे ना, अशी आहे का?
हा
मग हीच लावलेली काय फरक पडत?
नाही कशाला सिमेंट नेले पटापट काम उरकत.
फरक पण आता तिची साईज मध्ये हिच्या साईज मध्ये फरक हा?
नाही नाही काय फरक नाही येणार.
चार इंच होती.
कोणती उभी राहिला होती ना चार इंच मध्ये, काय प्रॉब्लेम नाही.
कोडे नाही टिकणार आहे.
हा
कोडे नाही टिकणार. अशी उभी तुम्ही म्हणता ना, कोडे टिकणार नाही.
हा मग ही पण उभीच आहे अहो.
कोणती?
ही जी वीट लावलेली ना ही ही पण उभीच लावलेली.
ही ना? अशी.
हा.
अशी नाही.
मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे चार आणि सगळी कामं उरकली नाहीत म्हणतायत, पण आता जे मिस्त्री आलेले त्यांना दाखवून घेतलं सगळं, कसं काय बांधकाम करायचंय ते, कारण की वॉशरूमचं बांधकाम वगैरे करून त्याला टाईल्स वगैरे लावायला लागतात. आणि खाली स्विमिंग पूलचं पण दाखवलं, कारण की स्विमिंग पूलचं पण काम लगेच चालू करायचंय. आणि पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे आता, पाहू शकता तुम्ही काही कस्टमर आतमध्ये हॉटेलमध्ये जेवण करतायत, पण पाऊस पडतोय त्याच्यामुळे आज मी तुम्हाला जसं सकाळी दाखवलं फवारणीवाल्यांना डायरेक्ट सांगितलं येऊच नका तुम्ही, कारण की पाऊस सारखा पडतोय त्याच्यामुळे काही उपयोग पण होणार नाही फवारणीचा, त्याच्यामुळे ते पण आले नाही. चला आता पावसाचा आनंद घेऊ मस्तपैकी. परत आपल्या मामाच्या गावामध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत ते पण तुम्हाला मला दाखवायच्यात, कारण की आपले ब्लॉग भरपूर जण पाहतात आणि ब्लॉगमध्ये समजलं पाहिजे आपल्या मामाच्या गावामध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत, त्याच्यामुळे अजून आपल्याकडे जे पर्यटक आहेत ते येतील. हा सल्ला मला आपले विकी दादा जे आहेत त्यांनी दिलेला की ब्लॉगमध्ये तू दाखवत जा, म्हणजे लोकांना कळेल तुझ्याकडे काय काय आहे. आजच्या ब्लॉगमध्ये जरी नाही शक्य तरी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवलं जाईल, कारण की आजचा ब्लॉग खूप मोठा होईल. अरे बापरे, पाऊस यायला चालू झाला. चला आता आतमध्ये जाऊया, नाही तर भिजून जाऊ अख्खा आपण. चला पाऊस आला. मित्रांनो संध्याकाळचे वाजले आहेत सात आणि दिवसभर खूप धावपळ होती, कामं होती, पाऊस पण चालू होता, सगळ्याच गोष्टी होत्या. चला आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया, कारण की अजून पण बरेचसे काम आहेत. आता मी चाललोय जुन्नरला. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.